घरगुती वादातून पतीने पत्नीवर virar रेल्वे स्टेशन ब्रिजवर चाकूने जीवघेणा हल्ला केला. यावेळी प्रवाशांनी मध्यस्थी केल्यामुळे पत्नीचा जीव वाचला असून पतीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. ही घटना आज सकाळी 7च्या सुमारास virar रेल्वे स्टेशनच्या ब्रिजवर घडली. सकाळच्या वेळेस virar रेल्वे स्थानकावर प्रवाशांची प्रचंड गर्दी असते. या गर्दीचा फायदा घेत कामावर निघालेली पत्नी वीरशिला शर्मा हिच्यावर पती शिवा शर्मा याने पाठीमागून येऊन चाकूने हल्ला केला. शिवाने तिच्या मानेवर आणि हातावर चाकूने सपासप वार केले. सुदैवाने यावेळी ब्रिजवर असलेल्या प्रवाशांनी हिंमत आणि प्रसंगावधान दाखवून पतीला रोखल्याने वीरशिलाचा जीव वाचला. जखमी वीरशिलाला विरारमधील संजीवनी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तर पती शिवाला virar रेल्वे पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली आहे. प्राथमिक चौकशीत घरगुती वादातून शिवाने वीरशिलावर हल्ला केल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. दरम्यान महिलेवर हल्ला करण्याची वसई विरारमधली ही तिसरी घटना आहे. 18 जूनला सकाळी 8:30च्या सुमारास रोहित यादवने प्रेयसी आरती यादव हिची वसई पूर्वेकडील चिंचपाडा परिसरात लोखंडी पाण्याने डोक्यावर घाव घालून हत्या केली होती. धक्कादायक बाब म्हणजे गर्दीने गजबजलेल्या रस्त्यावर रोहित आरतीची हत्या करत असताना तिला वाचवण्याचा प्रयत्न झाला नाही. त्यानंतर 25 जूनच्या दुपारी विरारमधील फुलपाडा येथील साईनाथ इमारतीत राहणाऱ्या धनश्री आंबडस्कर या विवाहितेवर प्रियकर शेखर कदम याने तिच्याच घरात कुणीही नसताना गळा दाबून हत्या केली होती. एकापाठोपाठ एक घडलेल्या या घटनांमुळे परिसरात खळबळ माजली असून महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्नही ऐरणीवर आला आहे.
Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.